अरे आज सकाळ सकाळ petrol कुठे? तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत स्वागत आहे खूप दिवसानंतर. तर चला तर मित्रांनो, आज आपण आलो आहे बाहेरच्या गावामध्ये काम करायला. काम असं तो आठ सात दिवस तर म्हटलं काय व्हिडिओ केला नव्हता, तर आज व्हिडिओ करूया. तर हे आपलं कामाचं ठिकाण आणि हे कोणाचा तो कुत्रो मागणं येतो आहे. आणि हे मोतादेवी मंदिर खाडेवाडीतील. आणि आपण आता आलो आहे, काम करायला सुरुवात पण केली. तर हे आपलं काम ग्रास कटिंगचं, म्हणजे काजूच्या बागेत रान साफ करतो आहे पूर्ण ग्रास कटिंगचं. आणि सकाळचा नाश्ता करायचा राहिला होता, तर नाश्ता करून घेतला सकाळचा या मंडळी. आणि दुपारी काय व्हिडिओ करताना आला तर डायरेक्ट झोपून गेलो. तर झोपलो तर डायरेक्ट संध्याकाळी उठलो. तर संध्याकाळी चहा घेतला तीन वाजता. तीन वाजता तर खूपच गरम होत होतं आणि वरती पत्र्यातून तर अजूनच गरम होत होतं, कारण चहा काय सोडायचा नसतो. आणि परत संध्याकाळचं आपली तयारी केली, परत सामान घेतलं आणि चेंज करायचं राहिलं, चेंज करून घेऊया. तर झालं एका सेकंदातच. तर मित्रांनो चला पुन्हा एकदा जाऊया परत कामाला. आणि हे बघा kaju तर धरायला सुरुवात झाली, हिरव्या तर हिरव्या आणि पिक्क्या तर पिक्क्या. हे बघा पिक्क्या पण झाल्या चालू. तर मित्रांनो घेतला आपला रजनीकांतचा गॉगल लावला आणि परत पुन्हा एकदा आपल्या संध्याच्या कामाला सुरुवात केली. आणि संध्याकाळचं काम आटपून आलो. आणि हे बघा आपल्या काय गाडी तर नव्हती, तर चालत चालत जावं लागलं. आजी म्हणली तर तुला शॉर्टकटनी मेन रोडला घेऊन होतो, तिथे गाडी भेटेल कोणती ना कोणती. तर आजी तर खूपच भारी होत्या, कुठून कुठून ऑनलाईन मलाच काय पत्त्या नाही. तर आता आपल्या संध्याकाळच्या गाडीची वाट बघतो, तर भेटली देवाच्या कृपेने कोणतरी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या चॅनल नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.